नमस्कार मित्रांनो, Balasaheb Pawar L I C of इंडियामधनं बोलत आहे. मित्रांनो, चांगल्या गोष्टी नेहमी लवकर केले पाहिजेत. जर चांगल्या गोष्टीसाठी आपण जर वेळ लावत असाल तर शंभर टक्के नुकसान होतं. जसं मुलांना आपण शाळेत लवकर ॲडमिशन घ्यायचं नाही तर काय होईल? शेतकऱ्यांना पेरणी वेळेत नाही करायचं, काय होईल? धरणाची दारं पावसाळ्यात अडवायचीच नाहीत, पावसाळा संपल्यावर अडवायची, काय होईल? मित्रांनो, आपण घराला कुलूप न लावताच आपण जायचं, काय होईल? गाडीचं ब्रेकच काढून देऊन गाडी चालवायचं, काय होईल? बघा ना, आपण जेवणच करायचं नाही, काय होईल? कारण ह्या जी गोष्टी आहेत ना मित्रांनो, हे दैनंदिन गोष्टी आहेत. ब्रश न करायचं, आपण दातच घासायचे नाही, काय होईल? मित्रांनो, मी असं उदाहरण का देतोय की कारण काय, आत्ता हेच घडतंय. आपल्याला पैसे लागणारे तरी ठेवले जात नाही आणि ठेवले तर चुकीच्या ठिकाणी, जिथं कोण जास्त पैसे देईल ह्या शोधात लोक आहेत मित्रांनो. जे जास्त आणि तुमच्या ह्या गोष्टीचाच फायदा आजकाल पतपेढ्या, बँका, मल्टीमार्केटिंग कंपन्या, सोने चांदीचे व्यापारी असं घेत आहेत मित्रांनो. आपण ज्या गोष्टीचं महत्त्व काही नाही त्याच गोष्टी आपण करत आहोत. जसं पैसे लागणार तरी ठेवत नाही आपण, आणि ठेवले तर चुकीच्या ठिकाणी. मित्रांनो, आपल्या कर्मामध्येच बरं काही बरंच काही असतं मित्रांनो. आपला फायदा आणि तोटा आपल्या कर्मामध्ये आहे, आणि कर्म जर चांगलं केलं नाही तर आत्ता आत्ता तुम्हाला फायदाच होईल. कारण बचत करा म्हणल्यानंतर प्रत्येकाला अडचण येणार, परंतु नाही केल्यानंतर नंतर परिणाम जाणवणार. जसं शाळा कॉलेजमध्ये चांगलं शिक्षण नाही घेतलं तर काय होतं, आयुष्यभर आपल्याला दुसऱ्याला फायदा देण्यासाठी काम करावं लागतं, प्रॉफिट दुसऱ्याचा आणि आपला नुकसान होतं. तसंच आहे पैशाचं पण. ज्यावेळेस आपण पैसे ठेवत नाही त्यावेळेस आपल्याला कर्ज काढून दुसऱ्याला व्याज द्यावं लागतं. मित्रांनो, आयुष्यामध्ये जर तुम्ही पैसे ठेवत नसाल आणि चुकीच्या ठिकाणी ठेवत असाल तर पुढे वाईट दिवस शंभर टक्के येणार. आणि हे आपल्या विचारामुळं आणि आपण चुकीचं काम केल्यामुळं होतं. आणि आपल्याला बरेच व्यक्ती चुकीचं सांगतात आणि आपल्याला चुकीचं पटतं पण. चुकीचं कर्म केल्यावर चांगलं फळ कधीच मिळणार नाही. निसर्गाचा नियम आहे, आंबा लावला तर आंबेच लागतील, सीताफळ लागणार नाहीत. आणि आपल्याला जर कोणी चांगलं सांगणारा भेटला तर आपण त्याला तसं सांगेल तसं ऐकावं. आता आम्ही गेली पंचवीस वर्ष झाले एल I C of इंडियामध्ये मी काम करतो आहे. मित्रांनो, बरेच व्यक्ती ऐकत नाहीत. आम्ही पॉलिसी सांगायला गेलं की उद्या या, परवा या, टाळटाळ केली जाते. त्यांना वाटतं ह्यांनाच पैसे द्यायचेत. मित्रांनो, असं झाल्यामुळेच आपल्याला पुढे प्रॉब्लेम येतो. तो येऊ नये म्हणून आज आता ताबडतोब फोन करा. माझा mobile number nine eight nine zero four six eight six seven one. हा नाही लागला तर दुसरा एक नंबर आहे nine eight nine zero seven six eight five six two. Pawar Balasaheb. आयुष्यभर पैसे देणारा प्लॅन आहे. एल I C of इंडियाकडे आठ टक्के इंटरेस्ट रेट आहे, जास्तीत जास्त फायदा आहे आणि पैसे वापरता येतात. आणि मेडिक्लेमची पॉलिसी पण घेणं गरजेचं आहे. दोन्ही पॉलिसीसाठी अधिक माहितीसाठी मला फोन करा आणि प्लॅन घ्या. Okay, thank you.